वळूयात पुढच्या राजकीय घडामोडीकडे. गोपीचंद पडळकर यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झालेत, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय असं म्हणत उद्धव ठाकरेंवर पडळकरांनी वार केलेत. विजयी मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचा उल्लेख अनाजी पंत असा केला होता आणि त्याला उत्तर देत असताना पडळकरांनी ही टीका केली आहे. मुंबईमध्ये आज काँग्रेस नेत्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीदरम्यान महत्त्वाचे निर्णय हे समोर येण्याची शक्यता जास्त आहे.
हे बघा, हा उद्धव ठाकरे
मुख्यमंत्र्यांनी टार्गेट केले दोघा भावांनी.
हा सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. 2019ला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभाऊंना मुख्यमंत्री होण्याचं बहुमत दिलं होतं आणि तुम्ही अनैसर्गिक अलायन्स केली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी कधी अलायन्स महाराष्ट्रामध्ये झाली होती का? हे सूर्याजी पिसाळाचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे आणि त्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलला आणि कुठलं स्टेटमेंट केलं याला काडीचं महत्त्व नाही. हे सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. 2019ला त्यांनी देवाभाऊंचा घात केला, त्यामुळं उद्धव ठाकरे आता पूर्णपणे व्हायबल झालेला माणूस आहे.